नमस्कार, सुप्रभात. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस Kavita सादरीकरण. सुप्रभात. करोना काळात मी असंख्य Kavita केल्या. असंच घरी बसल्या बसल्या एक दिवस विचार आला की घरातल्या आपण प्रत्येक वस्तूकडे लक्ष देतो, पण अशा असंख्य निर्जीव वस्तू आहेत की ज्या दुर्लक्षित आहेत. त्यातलीच ही एक की जिचा वापर आपण दररोज करतो, पण तिच्याकडे कायम दुर्लक्ष होतं. कोणती ते ओळखा बघू. विषय आहे निर्जीव वस्तूवर आधारित स्वरचित Kavita. शीर्षक आहे केरसुणी किंवा झाडू. केरसुणी. जुन्या वाळक्या शिंदीच्या काड्यांची, जुन्या वाळक्या शिंदीच्या काड्यांची केरसुणी असते प्रत्येक अंगणात घरी. केरसुणी असते प्रत्येक अंगणात घरी. घरादाराची स्वच्छता करणारी, घरादाराची स्वच्छता करणारी, मातीतील घाण दररोज काढणारी, मातीतील घाण दररोज काढणारी. आज चक्क ती बोलू लागता, आज चक्क ती बोलू लागता, मनातली खंत व्यक्त करता, मनातली खंत व्यक्त करता. म्हणे किती ग तुझी स्वच्छता, म्हणे किती ग तुझी स्वच्छता, माझ्यामुळेच येते ना प्रसन्नता, माझ्यामुळेच येते ना प्रसन्नता. खरं तर रांगोळीत मी विसावते, खरं तर रांगोळीत तशीच मी विसावते, घराच्या अंधाऱ्या कोपऱ्यात दडते, घराच्या अंधाऱ्या कोपऱ्यात दडते. कचरा धूळ जाळं सारं साफ करते, कचरा धूळ जाळं सारं साफ करते. रस्ते चौक गल्ल्या शहर स्वच्छ ठेवते, रस्ते चौक गल्ल्या शहर स्वच्छ ठेवते. पण पण माझी किंमत नाही कुणाला, पण पण माझी किंमत नाही कुणाला, तरी मी स्वच्छतेची शान आहे, तरी मी स्वच्छतेची शान आहे. घराची गावाची स्थान आहे, घराची गावाची स्थान आहे, पण पदरी अपमान आहे. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तुझं लख्ख घर पाहून मी हसे, तुझं लख्ख घर पाहून मी हसे. येणाऱ्या जाणाऱ्यांना कधी न दिसे, येणाऱ्या जाणाऱ्यांना कधी न दिसे, तरी लक्ष्मीचं रूपच मी असे, तरी लक्ष्मीचं रूप मीच असे.
एरवी खरं सांगते, लक्ष्मीपूजनाला असतो मला मान. एरवी खरं सांगते, लक्ष्मीपूजनाला असतो मला मान. पण खरं सांग, तुझं हलत नाही माझ्या वाचून पान. पण खरं सांग, तुझं हलत नाही माझ्या वाचून पान. एक सांगते कायम लक्षात ठेव पोरी. ती सांगते मला, एक सांगते लक्षात ठेव पोरी, जसं मी काढते घरातला कचरा निमळ, जसं मी काढते घरातला कचरा निमळ, तूही कर तसंच बेटा, तुझं मन स्वच्छ निर्मळ नितळ, स्वच्छ निर्मळ नितळ. धन्यवाद.